नमस्कार. अजिबात कडू न लागणारे मेथीच्या लाडवाची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग लवकरच रेसिपी सुरू करू.
इथे अर्धी छोटी वाटी मेथी घ्यायची आहे. वजनी म्हणाल तर पन्नास ग्रॅम आहे आणि वाटीच्या मापाने ही अर्धी छोटी वाटी आहे आणि चमच्याच्या मापाने म्हणाल तर पाच टेबलस्पून मेथी घ्यायची आहे. पाच. ही हलकी गरम करून घ्यायची आहे, जास्त लालसर भाजायची नाही आहे, नाहीतर मग ती कडवट लागणार. रंग न बदलता ती भाजून घ्यायची आहे. आता ही चांगली भाजून झाली आहे, थोडासा सुगंध यायला लागलाय. आता ही काढून घ्यायची आणि थंड करत ठेवायची. ही मेथी थंड झाली आहे, ही आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. ही मेथी आता बारीक वाटून झाली आहे, ही चाळून घ्यायची. आता ही जी राहिली आहे ती अजून मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आणि ह्यामध्ये मिक्स करायची. मेथीमध्ये तूप घालून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये मुरवत ठेवायची आहे. तूप हे असं वितळलेलंच घ्यायचं आहे. ही अशी छान तुपामध्ये मेथीची पावडर भिजवून ठेवायची. मेथीचे लाडू करताना एक दिवस आधी अशी मेथी तुपात मुरून ठेवायची. तर ही मेथी बाजूला ठेवायची. आता इथे एक कप चण्याची डाळ म्हणजेच वजनी मापाप्रमाणे पाव किलो चण्याची डाळ घ्यायची आहे. ती सुद्धा आपल्याला सुगंध येईपर्यंत भाजायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर चांगली भाजून घ्यायची आहे. चण्याची डाळ शुगर कंट्रोल करायला मदत करते आणि वजन कमी करायला सुद्धा मदत करते, म्हणून चण्याची डाळ सुद्धा ह्यामध्ये ॲड करायची आहे. चण्याची डाळ भाजायला इथे पाच ते सात मिनिटं लागली आहे. तर आता ही चांगली भाजून झालेली आहे. मी आता ही काढून घेते. इथे अर्धा कप गहू घ्यायचे आहेत, म्हणजेच पन्नास ग्रॅम गहू. गव्हामुळे पचनक्रिया सुधारते आणि हार्टसाठी सुद्धा उपयुक्त आहे. गहू सुद्धा चांगले भाजून झाले, काढून घेते. इथे अख्खे मूग घेतलेले आहेत, हे अर्धा किलो घ्यायचे आहेत. हे सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि मग ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आणि जर मिक्सरला नाही वाटायचं असेल तर चण्याची डाळ आणि हे मूग आणि गहू घरघंटीमध्ये दळून आणलं तरीसुद्धा चालेल, पण दळण जरासं जाडसर घेऊन यायचं. हिरव्या मुगामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं. मुगाचं सेवन केल्याने आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती वाढते. मुगामध्ये भरपूर सारे गुणधर्म आहे. गव्हाचं पीठ टाकून मेथीचे लाडू मी आधी बनवले आहेत, त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. हिरवे मूग चांगले भाजून झाले, हे मी काढून घेते. हे मूग भाजायला मला इथे पाच मिनिटं लागली, तर इथे मी असे काढून घेते. दुसरे सुद्धा मूग मी भाजून घेते. दुसरे भाजलेले होते ते सुद्धा ह्यामध्ये ॲड करते. आता चण्याची डाळ वाटून घेते. चण्याचं पीठ सुद्धा बनवून घेते. चाळून घ्यायचंय.
चण्याची डाळ मिक्सरला चांगली वाटून झाली आहे. हे जे मी गहू भाजले आहेत, गहूसुद्धा मी आता इथेच मिक्सरमध्ये वाटून घेते. पीठ जरासं जाडसरच करून घ्यायचं आहे, पटकन वाटून होणार. गव्हाचं पीठसुद्धा चाळून घ्यायचं आहे. डब्यामध्ये काढून घेते, कारण नंतर सगळी पिठं एकदम भाजून घ्यायची आहे. गिरणीमध्ये दळून आणणार नाही आहे, घरच्या घरी दळायचं आहे, म्हणून मी हे सगळं आधी एकदा पिठं बनवून घेते. तर आता हे गव्हाचं पीठ काढून ठेवते. भाजलेली चण्याची डाळ आणि भाजलेले गहू वाटून झाले, हे बाजूला ठेवून द्यायचे. आता अख्खे मूग मूगसुद्धा वाटलेत, आता हे चाळून घ्यायचे. इथे पन्नास ग्रॅम डिंक घेतला आहे. डिंक एकसारखा घ्यायचा, माझ्याकडे पहिल्यापासूनचा राहिला होता तो मी वापरते. साजूक तूप घ्यायचंय. आता ह्या तुपामध्ये डिंक भाजून घ्यायचा आहे. डिंक थोडा थोडाच घालायचा आहे, जास्त घालायचा नाही, नाहीतर मग तो कच्चा राहतो. चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. डिंक हा बाळंतिणीसाठी खूप उपयोगी आहे. शरीराची गेलेली झीज भरून काढण्यासाठी डिंकाचा उपयोग होतो. हे बघा, हा अशा पद्धतीने फुलून आला पाहिजे. सगळा डिंक भाजून झालाय. मखाणा पन्नास ग्रॅम घ्यायचा आहे. मखाणा सुद्धा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मखाणा हल्ली डाएटसाठी लोक खातात, वजन कमी करण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. मखाणा सुद्धा फ्राय करून झालाय, काढून घेऊया. आता इथे पन्नास ग्रॅम अळशी घेतली आहे. अळशीमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पोट साफ राहतं आणि भरपूर प्रोटीन असल्यामुळे वजन कमी करायला मदत होते. आणि ही अळशी केसवाढीसाठी खूप उपयुक्त आहे. ही सुद्धा तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. ही झाली आहे, आता काढून घेऊया. आता इथे पन्नास ग्रॅम हालीम घेतली आहे. पन्नास ग्रॅम म्हणजेच अर्धा कप हालीम आहे. हालीममध्ये भरपूर प्रमाणात लोह असतो, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढायला मदत होते आणि ही उष्ण आहे. मासिक पाळीचा त्रास असेल तर महिलांना भरपूर फायदा होतो. काही ठिकाणी हालीमला अळीवसुद्धा म्हणतात. हे सुद्धा भाजून झालंय, काढून घेऊया. आता इथे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. भोपळ्याच्या बिया पन्नास ग्रॅम घेतल्या आहेत. भोपळ्याच्या बिया पण भाजून झाल्या आहेत, त्या काढून घेऊया. आता इथे मगज पंचवीस ग्रॅम घेतलेत. मगज बी म्हणजेच कलिंगडाच्या बिया, ह्या पण चांगल्या आता फुलल्या आहेत, काढून घेऊया. आता इथे खारीक घेतलेली आहे. ही खारीक मी फोडून त्याची पावडर घरीच बनवून ठेवलेली आहे, ही मी वापरते. ही सुद्धा पन्नास ग्रॅम घ्यायची आहे. ही चांगली तुपात भाजायची. खारीक सुद्धा छान परतून झालंय, आता हे काढून घेऊया. इथे थोडं तूप घालायचं आहे. आता इथे पंचवीस बदाम, पंधरा काजू हे सुद्धा चांगले भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे. बदामाने बुद्धी वाढते. हे ड्रायफ्रूट्स पण काढून घेऊया.
आता इथे ओट्स पंचवीस ग्रॅम घेतलेत. हे माझ्याकडे आहे म्हणून मी घेतलेलं आहे. ओट्समुळे शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करते आणि पचनक्रिया सुधारते. ओट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मेथीच्या लाडवामध्ये सगळे जिन्नस आपण जोड म्हणून घालतो, कारण थंडीच्या दिवसामध्ये हे ह्या सगळ्या जिन्नसला त्याचं त्याचं महत्त्व आहे. आपल्या शरीरातील स्नायू बळकट करण्यासाठी हे, हे सगळे जिन्नस आपल्या शरीराला खूप उपयुक्त आहेत. म्हणून हे असे थोडे थोडे पदार्थ घालून मेथीचा लाडू बनवायचा. हे ओट्ससुद्धा भाजून झाले, काढून घेते. आता इथे ज्येष्ठमध घेतलेलं आहे. ज्येष्ठमधमुळे खोकल्याचा त्रास असेल, दम्याचा त्रास असेल त्यासाठी खूप उपयुक्त आहे. हे पण थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. हे सुद्धा गरम करून झालंय, हे काढून घेते. नंतर मग ह्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला लावून घेणार. सुकं खोबरं एक वाटी म्हणजेच शंभर ग्रॅम इतपत आहे, ते सुद्धा लालसर भाजून घ्यायचंय. कच्चं राहिलं तर लाडू लवकर खराब व्हायची शक्यता असते. खरपूस भाजून घेतलं की लाडू सुद्धा चांगले तीन चार महिने टिकतात. आता हे खोबरं काढून घ्यायचं. अर्धा कप सफेद तीळ घ्यायचे. सफेद तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये असतं. सफेद तिळामुळे आपल्या शरीरातील स्निग्धता वाढायला मदत होते. आता ह्या तिळामध्येच दोन दोन टेबलस्पून खसखस घेतलंय, ते ह्यामध्ये भाजायचं आहे. खसखसमध्ये सुद्धा कॅल्शियमचं प्रमाण असतं. खसखसमुळे लाडू पचायला हलका जाणार. गॅस बंद केलाय. हे गरम असतानाच एक एक चमचा सुंठ पावडर घालायची आहे. सुंठ पावडरने लाडवाला चव खूप छान लागणार. तीळ चांगले भाजून झालेत. हे सगळं साहित्य आता भाजून झालेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झालेत. आता जी दळलेली पीठं आहेत ती आपल्याला भाजून घ्यायची आहेत. तर इथे मी अर्धा लिटर तूप घेतलं आहे. मगाशी ड्रायफ्रूट भाजताना साधारण पाव किलोच्या वर इतपत तूप लागलं. आता ह्या अर्धा लिटर तुपामध्ये डाळीची पीठं भाजून घ्यायची आहे. जेवढं तूप लागेल तेवढं आपल्याला वापरायचं आहे. तर आता डाळीची पीठं भाजून घेऊया. एक चमचा तूप घालते. इथे गव्हाचं पीठ भाजलेलं आहे, ते आपण एकदम बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचा सुगंध येईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ चांगलं भाजून झालं आहे, सुगंध पण आला आहे. आता हे पीठ काढून घ्यायचं आहे. गॅस बंद केला आहे. इथे मला एक ते दीड चमचा तूप घ्यायला लागलं. इथे मी दोन चमचे तूप घेते. चण्याच्या डाळीचं पीठ आहे. आता हे सुद्धा त्याच पद्धतीने चांगलं भाजून घ्यायचं आहे. जसं आपण बेसनच्या लाडवाला भाजतो त्या टाईपमध्ये भाजून घ्यायचं आहे. अजून एक चमचा तूप घातलंय. हे चण्याच्या डाळीचं पीठ घातल्यामुळे लाडवाला खूप छान चव येणार. हे मला पंधरा ते वीस मिनिटं लागली. मोकळं मोकळं झालेलं आहे, म्हणजे आपलं पीठ चांगलं भाजून झालेलं आहे. आता हे पीठ काढून घेऊया.
ते इथे मी दोन चमचे तूप घेते. आता मुगाचं पीठ भाजायला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, कारण मुगाचं पीठ पटकन भाजलं जातं. आता हे सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. मुगाच्या डाळीचं पीठ सुद्धा चांगलं भाजून झालं आहे. इथे मला पाच ते सात मिनिटं लागली. मंद गॅसवर मुगाच्या डाळीचं पीठ भाजून झालं आहे. आता बाकीचं मुगाचं पीठ भाजून घेते. आता हे सगळं मुगाच्या डाळीचं पीठ भाजून झालं आहे, हे काढून घेऊया. सगळी पीठं भाजून झाली आहे, सर्व पीठं मिक्स करून झाली आहे. ही मेथी दोन दिवस झाले आपण तुपामध्ये मुरत ठेवली होती, मस्तपैकी मुरली आहे. तुपातली मेथी छान गरम केली आहे. आता ही मेथी ह्यामध्ये मिक्स करायची आहे. हे गरम असतानाच मेथी मिक्स करून घ्यायची. आता ह्यामध्ये जे सगळं जिन्नस आपण भाजून घेतलं होतं त्याची ही मिक्सरला पावडर केली. मिक्स करून झाल्यानंतर ह्या पिठामध्ये घालायची आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मेथी आहे ती मेथी सगळीकडे लागली पाहिजे. हे सगळं मिक्स करून झालं आहे. आता हे जे डिंक आहे हे डिंक मी मिक्सरला न वाटता बाहेर एका कपड्यावर घेऊन ते चांगले चेचून घेतले. आता हे डिंक घालायचे. खूप हेल्दी असे हे लाडू होणार आहेत. तर जायफळ घालून घ्यायचे. वेलची पावडर जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. मी थोडीशी वेलची पावडर घालते. मिश्रण आता मिक्स करून झालं आहे. हे जेवढं आपलं मिश्रण आहे त्याच्या पाऊण भाग गूळ घ्यायचा आहे. हा एक डबा भरलेला आहे, म्हणजे साधारण पाव किलो एवढं ह्या डब्याचं माप आहे. हे एक झालं. हे सात वाटी आणि वर थोडं अजून भरलं म्हणजेच पावणे दोन किलो एवढं मिश्रण तयार झालं आहे. तर इथे सात वाटी आहे तर मी चार वाटी गूळ घेते. हे गूळ आहे ते फक्त गरम करणार आहे, पाक वगैरे करणार नाही आहे. हे लाडवाचं मिश्रण घेतलंय, त्यामध्ये हे थोडं गूळ घालते. असं थोडं थोडं सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि हे मिश्रण मिक्स करून झालं आहे. गुळाची पावडर मिळते ती वापरायची. माझ्याकडे इथे हे अख्खं गूळ होतं म्हणून मी हे घेतलं आहे आणि हे गूळ ऑर्गॅनिक आहे. जर पावडरचं गूळ घेतलं तर एवढी खटपट करायला लागणार नाही, शक्यतो पावडरचंच गूळ घ्या. गूळ आणि हे लाडवाचं मिश्रण सगळं मिक्स केलं आहे. गूळ मिक्स केल्यानंतर जाडसर मिश्रण वाटत असेल तर मिक्सरला फिरून घ्या आणि चिकीचा गूळ घ्यायचा नाही आहे, साधा गूळच घ्यायचा आहे. इथे मी दोन्ही पण मिश्रण मिक्सरला लावून घेतलं आहे. आता ह्यामध्ये गरम तूप घालून आपण एक एक लाडू वळून घेऊया. अर्धा किलो एवढं तूप घेतलेलं आहे. आता थोडंसं तूप ह्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं तूप घालून आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत.
हलक्या हाताने लाडू वळून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या एकाच मापाने लाडू वळून घ्यायचा आहे, म्हणजे एकच माप होणार. हलक्या हाताने लाडू असा बांधून घ्यायचा आणि नंतर मग त्याला असा हातावर गोल गोल फिरून शेप द्यायचा. छोटा दिवसाला एक जरी खाल्ला तरीसुद्धा तो पुरेसा आहे. हा मी छोटाच केलेला आहे, मोठा केलेला नाही आहे. तर इथे मी खसखस पेरलं आहे. हा बघा लाडू अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. लाडू वळता नाही आले तर थोडं गरम तूप घालायचं आणि लाडू वळून घ्यायचे. अलगद हाताने दाबून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने लाडू घट्ट करून घ्यायचा आहे आणि नंतर मग एका हाताने लाडू गोल गोल फिरून अंगठ्याच्या साहाय्याने त्याला शेप द्यायचा आहे. हे बघा किती गोल झाला. तूप थोडं लावलं की लाडू बरोबर वळला जातो. मस्त लाडू तयार झाला आहे. आता बाकीचे सगळे लाडू करून घेते.
सगळे लाडू वळून झालेत. अजिबात कडू न लागणारे तीन किलोच्या प्रमाणात मध्यम आकाराचे त्र्याऐंशी लाडू तयार झाले आहेत. अनेक आजारांवर उपाय म्हणून हा दिवसातून एक लाडू खाल्ला तरी पुरेसा आहे. मोडून पाहिल्यावर बरोबर मोडला जातो. गुळाचा पाक न केल्यामुळे तो एकदम परफेक्ट झाला आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही अजून जास्त घेऊ शकता. हे लाडू तुम्ही चार पाच महिने स्टोअर करून ठेवा, अजिबात खराब होणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि हो, कमेंट करा, मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करा. धन्यवाद.